आमदार नमिता मुंदडा यांच्या हस्ते धनेगाव धरणाचे शंभर टक्के भरल्याने जलपूजन करण्यात आले. यावेळी मो आमदार नमिता मुंदडा यांच्यासह अनेक नागरिक व कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने आज गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता उपस्थिती होती. धनेगाव येथील धरण हे शंभर टक्के भरल्याने ओव्हरफ्लो झाले आहे, म्हणून याचे जलपूजन केज मतदारसंघाचे आमदार नमिता मुंदडा यांनी केले व सर्व शेतकरी बांधवांना त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. सदर धरण भरल्यामुळे परिसरातील सर्व भाग हा ओलिताखाली येत असल्याने शेतकरी देखील समाधान व्यक्त करत होते.
मांजरा धरण शंभर टक्के भरलेलं आहे. आपण दोनशे चोवीस दलगिमीचं या धरणाची कपॅसिटी आहे, म्हणजे नियर अबाउट आठ टी एम सी पाणी ह्याच्यामध्ये आहे. आणि काल दुपारी साडेबारा वाजता हे धरण शंभर टक्के भरलेलं आहे. काही वर्ष मध्यंतरी कमी पावसामुळे धरण भरत नव्हतं, पण आता जे शंभर टक्के भरल्यामुळे आजूबाजूच्या परिसरातल्या सगळ्या लोकांना, सर्व शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा भेटलेला आहे. आणि या आता दोन I think gate open केलेले आहेत धरणाचे, तर एक नंबर आणि सहा नंबरनी सगळ्या बाजूबाजूच्या इकडे पाणीसुद्धा चांगल्या पद्धतीने पोचणार आहे. तर नक्कीच आज मतदारसंघामध्ये, केज मतदारसंघामध्ये प्लस आजूबाजूच्या भागाच्या सगळ्या गावांमध्ये शेतकऱ्यांना खरंच मोठा दिलासा भेटला आहे आणि आज खूप खूप आनंदाची गोष्ट आहे. म्हणून आज सकाळी आम्ही इकडे एक पूजा केली आणि आपल्या धरण भरणं ह्याच्यासाठी धरणाचे सुद्धा आशीर्वाद मानले आणि पुढच्या ह्याच्यामध्ये सुद्धा असंच चांगल्या पद्धतीने धरण भरावं ही ईश्वरचरणी प्रार्थना केली.